प्रश्नांची जाण असणारं आज नेतृत्व काँग्रेसकडे दिसत नाही. तीच अवस्था पवारसाहेब जरी आपले आदरणीय नेते असले तरीसुद्धा पवारसाहेबांच्या खाली आज राष्ट्रवादीमध्ये सुद्धा नेतृत्वाची पोकळी आहे की हा महाराष्ट्र चालवल असा चेहरा राष्ट्रवादी काँग्रेसकडे सुद्धा नाही. आणि तीच अवस्था शिवसेनेची आहे. शिवसेनेमध्ये सुद्धा आज आपण पाहिलं तर शिवसेनेमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राची जाण असणारं कोणतंही नेतृत्व नाही. पण त्या उलट आज आपल्याकडं एकनाथ शिंदे, शिवसेनेचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतायत. आपण 2-2.5 वर्ष बघतो शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या 5 वर्षांमध्ये मुख्यमंत्री होते, आता ते 2.5 वर्ष जवळपास उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांचे सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये असणारं संपूर्ण महाराष्ट्राची जाण असणारं असं देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व आहे. आणि अजितदादा हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि अजितदादांचं नेतृत्व तुम्हाला माहिती आहे. मी मगाशी सांगितलं तसं की पहाटेपासून रात्री 12 वाजेपर्यंत काम करणारं हे दादांचं नेतृत्व आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, अन्य भाग असतील महाराष्ट्राचे, या सगळ्या भागांची आणि या सगळ्या प्रश्नांची जाण असणारं अजितदादांसारखं नेतृत्व आहे. तुम्ही पाहिलं असेल आपला कारखाना अडचणीत होता, किसनवीर कारखाना आणि खंडाळा कारखाना काही मागच्या मॅनेजमेंटच्या उद्योगामुळं कारखाना आपला अडचणीत गेला, पण हा कारखाना वाचावा याच्यासाठी अजितदादांनी आपल्याला शब्द दिला होता की मी कारखान्याला मदत करतो. त्या पद्धतीने अजितदादांनी 467 कोटी रुपये किसनवीर आणि खंडाळा कारखाना वाचवण्यासाठी दिले. तुम्ही जर का पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2200 कोटी रुपये या सरकारने 16 कारखान्यांना दिले. त्यापैकी 467 कोटी म्हणजे जवळपास 25% रक्कम ही फक्त आपल्या 2 कारखान्यांना दिली. म्हणजे हे कोण करू शकतं, एवढा मोठा निधी कोण देऊ शकतो, तर अजितदादा देऊ शकतात. त्यामुळं आपल्या प्रश्नांची जाण आणि आपल्या प्रश्नांची सोडवणूक ही अजितदादांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून निश्चितपणाने होईल. आपला पाण्याचा जो प्रश्न आहे हे अजितदादांच्या ह्याच्याखाली हे महायुतीचं सरकारच सोडवू शकतं, हे मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. त्यामुळं अजितदादांचे हात बळकट करायचे असतील तर आपल्याला सचिन पाटलांना निवडून द्यावं लागेल, मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावं लागेल आणि आपलं महायुतीचं सरकार या राज्यामध्ये प्रस्थापित करावे लागेल. एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. त्यांची खूण घड्याळ आहे आणि मशीनवर 3 नंबरचं नाव त्यांचं आहे, तर त्यांच्या चिन्हासमोर.
3 नंबरचं बटन दाबून तुम्ही त्यांना मोठ्या मताधिक्याने विजय करावा अशी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
ऐका की, ऐका ऐका काका, तो तुमच्या नावाचा इथं वापर असा होतो की काकांनी आम्हाला परवानगी दिली आहे, इकडे बी काम करा नाही इकडे बी करा.
हे बघा.